जप्ती पथकाकडून पेठ गल्ली नं.1 मध्ये 2 गाडे सील तर 1 नळ कनेक्शन कट, 75,000 रुपये थकबाकी. याबाबत अधिक वृत्त असे की अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सध्या धुळे शहरात थकबाकीदारांसाठी बैठक घेण्यात आली. या बैठकीत जप्ती पथक नेमण्यात आले असून जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. तर त्यांच्या अंतर्गत मनपा क्षेत्रात येणाऱ्या सर्व थकबाकीदारांवर मोठ्या थकबाकीदार असल्याने त्यांच्यावर कारवाईचा बडगा सुरू असून असे आदेश मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर यांच्या मार्गदर्शनात सदर या कारवाया सुरू आहेत. त्यानुसार आज सध्या थकबाकीदारांवर कारवाई सुरू असून आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी पेठ गल्ली नंबर 1 मधील 2 गाडे सील करण्यात आले. एक नळ कनेक्शन देखील कट करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने 12 पत्तर लगत असलेल्या पेठ गल्ली नंबर 1 येथील मोहम्मद रमजान सिराज अहमद यांच्याकडे 75,274 रुपये थकबाकी असल्याने शेजारील गाडे हे सील करण्यात आले. नळ कनेक्शन देखील कट करण्यात आले. सदरची ही कारवाई मनपाच्या मार्फत करण्यात आली असून थकबाकीदार मालमत्ता करधारकांनी लवकरात लवकर थकबाकी भरावी असे आवाहन मनपा प्रशासनाकडून करण्यात आले असून अन्यथा आपल्यावर कडक कारवाई करण्यात येईल व आपली मालमत्ता सील करण्यात येईल असे आवाहन यामार्फत करण्यात आले आहे. सदर या कारवाई प्रसंगी जप्ती पथक प्रमुख तथा वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुडके, अशोक मंगेकर आदी पदाधिकारी पथक या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे शहरातील बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली तसेच उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथकं नेमण्यात आलेले असून या अनुषंगाने आज दिनांक 21/2/2024 रोजी बारा पत्थर येथील मोहम्मद रमजान सिराज अहमद पेठ गल्ली नंबर 1 यांच्याकडे 75,274 रुपयाची थकबाकी असल्याने सदरचा गाळा बंद सील करण्यात आलेला आहे व नळ कनेक्शन देखील बंद करण्यात आलेले आहे. तसेच गल्ली नंबर 4 येथील चाणक्य डेव्हलपर्स यांच्याकडे 1,05,084 रुपये थकबाकी असल्याने त्यांचा देखील गाळा सील करण्यात आलेला आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरील कारवाई वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुडके, अशोक मंगीडकर आदींनी केलेली आहे.